शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, शासनाकडून काढणी पश्चात मंजूर सोयाबीन पीक विमा भरपाई देण्यात दिरंगाई, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. पुढली मोठी बातमी निघते, बोगस रासायनिक खत विक्री मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश, कृषी विभागाची कारवाई, अकरा लाखांचा साठा जप्त. पुढली मोठी बातमी निघते, धनंजय मुंडे यांना जवळ कराल तर याद राखा, मनोज जरांगे यांचा अजित पवारांना थेट इशारा. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी बाधितांना तीनशे सदतीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांचा निधी, राज्यातील तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मुख्यमंत्री झालो तर शेतकऱ्यांना एक लाखांचं प्रोत्साहन देईन, मंत्री हसन मुश्रीफ यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, चंद्रपूर जिल्ह्यातील सहा हजार शेतकऱ्यांना मिळणार अवकाळी नुकसानीची भरपाई, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना सिंचनासाठी मिळणार चार लाखांपर्यंत अनुदान, सिंचन क्षेत्र वाढीसाठी सरकारची योजना. पुढली मोठी बातमी निघते, पीक विमा योजनेस तीस ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्टपर्यंत महाराष्ट्रामध्ये मोठ्या पावसाचं सावट, पंजाब डख यांचा नवा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या संकटात, लासलगावात दर कोसळले, उत्पादन खर्चही निघेना, शेतकरी हातबल. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक पाहणी केली तरच मदत मिळणार, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी व्यापाऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीत मोठा निर्णय, ई नाम योजना प्रभावशाली राबवली जाणार, मुख्यमंत्र्यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, भोलेनाथाची कृपा नमोचा सातवा हप्ता आज मध्यवर्ती अकाउंटमध्ये जमा, तर शेतकऱ्यांच्या खात्यावर नऊ ऑगस्ट रोजी जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.